नमस्कार, नमस्कार.
सर, निसर्गोपचार आणि योग या थेरपीची मूळ तत्व काय आहेत, काय सांगाल याविषयी?
मॅडम, तत्व सांगण्याच्या अगोदर आता नारायण जाधव साहेब सांगितले WHO world summit दिल्लीमध्ये पार पडली. ह्या संदर्भात अकॉर्डिंग टू WHO आरोग्य, what is health? आरोग्य म्हणजे काय? सामान्य लोकांना आरोग्य म्हणजे काय हे माहिती राहायला पाहिजे. जनरली लोक हे समजतात की आरोग्य म्हणजे physical health, but according to WHO, health means it is the state of well-being at physical, mental, spiritual and social health.
बरोबर.
हे तीन गोष्टी एक्स्ट्रा आहेत. पण जनरली आपण काय समजतो, healthy means I am healthy, I am fit, I am fine. So not only this physical health is आरोग्य. त्याच्यासाठी मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि स्पिरिच्युअल स्वास्थ्य, आरोग्य जे आहे ह्याच्यासाठी योग आणि निसर्गोपचार, these are the two traditional and very old प्राचीन चिकित्सा पद्धती आपल्या आहेत. हे देशामध्ये पूर्ण चांगल्या पद्धतीनं ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे, सगळीकडे हॉस्पिटल आहेत आणि आपल्या पुण्यात, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुण्यामध्ये निसर्गोपचार आश्रम उरळी कांचनला आहे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि याचा सिद्धांतच हे आहे. What is naturopathy? Naturopathy is preventive health care science. नॅचरोपॅथीमध्ये कोणत्या प्रकारचं औषध घेत नाही. आयुषमध्ये नॅचरोपॅथी आणि yoga, these are the two systems in which there is no any medicine at all. मेडिसिनच नाहीये. रोगाचं कारण काय आहे? आणि रोग एकच आहे, रोगाचं उपचार एक आहे आणि रोगाचं कारण एक आहे. This is the about principle of naturopathy. नॅचरोपॅथीचा हा सिद्धांत आहे, प्रिन्सिपल ऑफ नॅचरोपॅथी. तर रोगाचं कारण काय आहे? शरीरामध्ये विजातीय तत्व, फॉरेन मॅटर एकत्रित होणं हेच रोग आहे शरीरामध्ये. आणि त्या विजाती तत्वाला बाहेर काढणं, शरीरातून बाहेर काढणं, that is elimination of toxic matter from the body.
बरोबर आहे.
मग हे सिद्धांत लक्षात यायला पाहिजे आणि ह्याच्याबद्दल अवेअरनेस व्हायला पाहिजे. Our body itself has the immunity power, that is called healing power.
बरोबर.
डॉक्टर नाही, डॉक्टर आपल्या शरीरामध्ये आहे. ईश्वर प्रकृतीनं आपल्या शरीरामध्ये डॉक्टर दिलेला आहे आणि त्या शरीराला आपण चांगलं ठेवणं, स्वस्थ ठेवणं म्हणजे naturopathy and yoga.
बरोबर आहे.
Naturopathy and yoga are the two wheel of one cart. एका गाडीचे दोन पहिये आहेत.
चाक आहे.
हे ते पहिये ठीक ठेवण्यासाठी आम्हाला आपल्या शरीरातील विजाती तत्व, मी थोडं हिंदी मराठी बॉर्डर एरियाचा आहे त्याच्यामुळं, तर हे शरीरातील विजाती तत्व बाहेर काढणंच हे ट्रीटमेंट आहे.
म्हणजे बरोबर आहे. म्हणजे रोगाचं मूळ कारण शोधून ते नष्ट करणं हे नॅचरोपॅथीमध्ये एक महत्त्वाचं आहे.
ते.
सर, आपण बघितलंय.